बातमी थेट बघूयात अमेरिकेतून, कारण डोनाल्ड ट्रम्प हे आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहे. वॉशिंग्टनमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे आणि बर्फवृष्टी सुद्धा होतीये, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा कॅपिटलच्या बाहेरील मोकळ्या जागेमध्ये होणार नाही आहे. कॅपिटलच्या आत हॉलमध्ये हा सोहळा होईल. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष असतील. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर भारताकडून या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. तर रिलायन्सचे चेअरमन अर्थातच मुकेश अंबानी आणि नीता अंबानी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. भारतीय वेळेनुसार आज रात्री 10:30 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडेल. बातमी थेट बघूयात अमेरिकेतून, कारण डोनाल्ड ट्रम्प हे आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहे. वॉशिंग्टनमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे आणि बर्फवृष्टी सुद्धा होतीये, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा कॅपिटलच्या बाहेरील मोकळ्या जागेमध्ये होणार नाही आहे. कॅपिटलच्या आत हॉलमध्ये हा सोहळा होईल. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष असतील. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर भारताकडून या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. तर रिलायन्सचे चेअरमन अर्थातच मुकेश अंबानी आणि नीता अंबानी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. भारतीय वेळेनुसार आज रात्री 10:30 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडेल.